नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा दिवस आहे विधान परिषदेच्या निवडणुकाचा, कारण विधान परिषदेच्या नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी देखील आज मतदान होणार आहे आणि यासाठी निवडणूक प्रशासन आता सज्ज झालंय. कोविड संसर्ग काळातली ही निवडणूक आहे, त्यामुळे मतदारांसाठी प्रत्येक निवडणूक मतदान केंद्रावर प्रतिबंधात्मक उपाययोजनाही करण्यात आल्या आहेत. नागपूर विभागात एकूण 2,06,454 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. यासाठी 322 मतदान केंद्रही तिथे तैनात करण्यात आली आहेत.
विधान परिषदेच्या नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदानाचा हक्क बजावला जाणार आहे. यासाठी निवडणूक प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेले आहे. कोविड संसर्ग काळातील ही निवडणूक असल्यामुळे मतदारासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर महत्त्वाच्या उपाययोजना करण्यात आलेल्या असून नागपूर विभागातील एकूण 2,06,000 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. यासाठी 322 मतदान केंद्रे तयार करण्यात आले आहे. कोरोनाचा संसर्गात संदर्भात सूचनाचे पालन करून हे मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांमध्ये सुरक्षित अंतर राहील यासाठी ठराविक अंतरावर वर्तुळ आखून देण्यात आले आहे. आवश्यक सूचनांचे फलक लावण्यात आलेले आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर सॅनिटायझरची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. Prashant Mohite, News18 Lokmat, Nagpur.
तर अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघासाठी देखील आज मतदान होतंय. अमरावती विभागात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यातल्या एकूण 77 मतदान केंद्रांवर आज मतदान होईल. मतदानासाठीची तयारी तिथे देखील पूर्ण झाली आहे. नियमांचं पालन करून मतदान तिथे देखील पार पडेल. मालेगाव, रिसोड, मंगरुळपीर, त्याचबरोबर कारंजा, मानोरा, वाशिम अशा जिल्ह्यांमध्ये एकूण 7 मतदान केंद्र आहेत. या शिक्षक मतदारसंघात 27 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. तर विधान परिषदेच्या पुणे विभाग शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीसाठी देखील आज मतदान होतंय. कधी नव्हे इतकी चुरस यंदा शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत यावर्षी पाहायला मिळतेय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांचा महाविकास आघाडी विरुद्ध भाजप असा पहिल्यांदाच थेट सामना या निवडणुकीत रंगणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील या दोन्ही पाटलांसाठी म्हणूनच ही निवडणूक खूपच प्रतिष्ठेची आहे. पदवीधर मतदारसंघासाठी राष्ट्रवादीकडून अरुण लाड तर भाजपकडून संग्राम देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मनसेनं देखील उमेदवार देत या सामन्यात चुरस निर्माण केली आहे. शिक्षक मतदारसंघासाठी राष्ट्रवादीकडून जयंत आसगावकर तर भाजप पुरस्कृत जितेंद्र पवार या रिंगणामध्ये आहेत. याआधी अशा निवडणुकांमध्ये प्रामुख्यानं शहरी भागातच प्रचाराचा जोर होता. यंदा मात्र ग्रामीण भागातही या निवडणुकांचा प्रचाराचा धुराळा पाहायला मिळाला. प्रत्येक तालुक्यात प्रचार सभा घेतल्या गेल्या. तसंच मोबाईल, सोशल मीडियातून मेसेज या सगळ्याच माध्यमांचा वापर करत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सगळ्याच उमेदवारांनी केला.
पुण्यानंतर बघूयात औरंगाबाद पदवीधर मतदारसंघासाठी देखील आज मतदान होते. निवडणुकीच्या रिंगणात तब्बल 35 उमेदवार आहेत. प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून भाजप आणि महाविकास आघाडीत हा सामना रंगणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. राष्ट्रवादी औरंगाबाद राखणार की भाजप इथे सुरुंग लावणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. यंदाची पदवीधर निवडणूक गाजते ती आक्रमक प्रचारामुळे यावेळी सगळ्याच पक्षांनी प्रचारात आता जोर लावलाय. आणि या सगळ्या निवडणुकांसंदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. तर चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, एरवी होणारी निवडणूक आणि यावेळेला 3 पक्षांचं सरकार आणि विरोधात भाजप असं चित्र दिसतंय आणि रंगत आणखी वाढलेली दिसते या निवडणुकांमधली.
निश्चितच रेणुका, आपल्याला माहिती आहे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ही पहिली निवडणूक अशी आहे की जिथं महाविकास आघाडीची खऱ्या अर्थाने कसोटी लागणार आहे. कारण पहिल्यांदाच भाजप विरोधी पक्ष म्हणून समोर एकटा पक्ष मैदानात उतरलाय आणि त्या भाजपच्या विरोधात हे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. म्हणजे 5 जागा आहेत साधारण, 3 पदवीधरच्या आणि 2 शिक्षकच्या. पदवीधरमध्ये नागपूर, औरंगाबाद आणि पुणे असे 3 आणि शिक्षकमध्ये पुणे शिक्षक आणि अमरावती शिक्षक असे 5 मतदारसंघाची निवडणूक पूर्ण राज्यातच होते तशा अर्थाने ती. आणि याच्यामध्ये 2 राष्ट्रवादी, 2 काँग्रेस आणि 1 शिवसेना आणि याच्या समोर भाजपचे 5 उमेदवार. म्हणजे एका अर्थाने ही महाविकास आघाडीची कसोटी आहे. जर या निवडणुकीमध्ये जर भाजपचे उमेदवार जिंकून आले तर महाविकास आघाडीसाठी खूप मोठा फटका असेल. आणि या निवडणुकीचं तंत्र असं असतं रेणुका, थोडक्यात सांगायचं प्रेक्षकांसाठी की हे तुम्ही जेवढं मतदान घडवून आणाल त्याचा विजय जवळपास पक्का निश्चित केला जातो.
हो,
म्हणजे थोडक्यात तुमच्याकडे जेवढी यंत्रणा स्ट्रॉंग आहे, जेवढी तुम्ही मतदार नोंदणी करून घ्याल इलेक्शनच्या आधी, तेवढं तुमचं मतदार सिक्युअर होतं. आणि त्या तंत्रामध्ये भाजप आपल्याला माहिती आहे एकदम एक्सपर्ट आहेत, तरबेज आहे. भाजपने यावेळेसही तेच तंत्र वापरून जोरदार प्रचार तर केलाच, पण नावनोंदणी मोठ्या प्रमाणावर केली. त्याचा फायदा निश्चितच भाजपला मिळू शकतो. त्यामुळे आघाडीसाठी निश्चितच ही एका अर्थाने कसोटी असणार आहे रेणुका.
अगदी खरं आहे चंद्रकांत, धन्यवाद. आपण बघतोय की अत्यंत चुरशीची अशी निवडणूक त्यामुळे होणार आहे आणि एकीकडे कोरोनाचं संकट आहे, त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील या सगळ्याच मतदान केंद्रांवर तैनात करण्यात आल्या आहेत. या बातम्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण आता बातमी आहे ज्याला इंग्रजीमध्ये रोड रेज असं म्हणतात, अर्थात गाडी चालवताना संतापातून घडणारे गुन्हे, त्याचं प्रमाण आणि तीव्रता किती वाढली याचं एक भीषण उदाहरण आता आपण बघणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये यशस्विनी ब्रिगेडच्या रेखा जरे यांची यातूनच हत्या करण्यात आली आहे. पुण्यातून अहमदनगरला येत असताना जातेगाव घाटात हा प्राणघातक हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये रेखा जरे यांचा जागीच मृत्यू ओढवलाय. गाडीला ओव्हरटेक करण्याच्या वादातून ही हत्या झाल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती सध्या मिळते आहे.
ते पुण्यावरनं त्यांचं काम उरकून येत होत्या. ही जी माहिती आहे ती त्यांच्या मुलांनी दिलेली आहे की ते येत असताना एका टू व्हीलरला ह्यांच्या गाडीची काच जे मिरर असतो ते लागलं. ते लागल्यामुळं ते गाड्या थांबल्या दोन्ही आणि त्यांच्यामध्ये बोलाचाली चालू होती की आपण हे कोण आहे, तुम्ही असे नीट चालवत नाही वगैरे. ते जे आहे ते नंतर क्लिअर होईल. तर त्या दरम्यान त्या व्यक्तींनी काहीतरी शस्त्र किंवा कशाने ते हे केलं आणि त्यांचं इथे मी अजून बॉडी पाहिलेली नाही आहे, तर तिथं स्लिट झालेलं आहे आणि ब्लिडिंग झालेलं आहे आणि इथं सिव्हिल हॉस्पिटलला ते आले.
आपण बघतोय की अत्यंत गंभीर असा हा सगळा प्रकार म्हणावा लागेल. पोलिसांनी आता आपल्याला सविस्तर माहिती दिली की नेमका हा काय प्रकार होता. इंग्रजीमध्ये असे संतापजनक प्रकार आपल्याला माहिती आहे की रोडरेज नावानं त्याला ओळखलं जातं आणि परदेशांमध्ये देखील अशा घटना आपण होत असताना बघत असतो. पण ही बातमी आपण पुन्हा एकदा बघतोय. अहमदनगर जिल्ह्यात यशस्वी ब्रिगेडच्या अध्यक्षा रेखा जरे यांची हत्या याच संतापातून झाल्याचं कळतंय. पण नेमकं काय झालं जाणून घेऊयात. साहेबराव कोकणे आमचे प्रतिनिधी नगरहून आता आपल्या सोबत आहेत. साहेबराव, अत्यंत भीषण असाच हा प्रकार म्हणायला हवा. नेमकं काय घडलं होतं याविषयी सविस्तर सांगाल?
रेणुका, खरंच ही खूपच दुर्दैवी घटना आहे, कारण एका महिला कार्यकर्त्याला अशा प्रकारे हत्या होणं हे फार दुर्दैवी आहे. असंही बोललं जातं की या सगळ्या प्रकरणावरती त्यांचं काहीतरी जुन्या कारणावरून त्यांची हत्या झाली असावी असं बोललं जातं, कारण किरकोळ कारणावरून असा साईडला मिररचा फुटला म्हणून त्याच्यावरून भांडणं झाली आणि कुठल्याही प्रकारचं न बोलता, काही संवाद न होता डायरेक्ट हल्ला केला. यावेळेस त्यांच्या गाडीमध्ये पुण्यावरून नगरला येत असताना त्यांच्या गाडीमध्ये त्यांची दोन मुलं, सुनबाई आणि एक त्यांची मैत्रीण त्या गाडीमध्ये बसली होती. बाकी कुणालाही काही झालं नाही, परंतु यांच्या मात्र गळ्यावरती सुरा मारला होता आणि त्यामध्ये त्यांच्या ब्लड जे आहे ते जास्त गेल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या होत्या, त्यांची स्वतःची एक संस्था होती महिलांसाठी काम करणारी. ते गेली अनेक वर्ष महिलांसाठी नगरच्या विविध प्रश्नावरती प्रश्न मांडत होत्या. याच्यामधून हत्या का झाली मोठ्या प्रमाणात चर्चेचा हे आहे, पण मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होते की एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याची किंवा एखाद्या ब्रिगेडच्या कार्यकर्त्याची अशा प्रकारची हत्या होणं हे फार दुर्दैवी आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. अहमदनगरच्या पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून दोघांची चौकशी सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणावरती जेव्हा तपास पुढे जाईल त्यावेळेस कळेल की नेमकी हत्येचं कारण काय होतं. परंतु ही अशा प्रकारची एखाद्या महिलेची हत्या ही दुर्दैवी आहे. रेणुका.
धन्यवाद साहेबराव या माहितीबद्दल. आपण बघतोय की याच्यामागे आणखीन काही घातपाताची शक्यता आहे का किंवा आधी त्यांचा काही वाद होता त्याच्यातून बदला घेण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलाय का, असा देखील पोलिसांचा तपासाचा एक कयास असू शकतो. आपण बघतोय की हत्येचा सूत्रधार कोण असाच प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. यशस्विनी ब्रिगेडच्या रेखा जरे यांची हत्या करण्यात आल्याचा अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी प्रकार आता समोर येतोय. जसं आमचे प्रतिनिधी सांगत होते त्यानुसार त्यांच्या कुटुंबीय आणि त्यांची एक मैत्रीण देखील यावेळी त्यांच्यासोबत या प्रवासादरम्यान होती. याचे अधिक अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण एका पुढची बातमी आहे, नागपूर मुंबई महामार्गावर मेहकर जवळ एका खासगी ट्रॅव्हल्सला भीषण आग लागल्याचं कळतंय. या आगीत सुदैवानं चालकाच्या सतर्कतेमुळे 35 प्रवाशांचा जीव वाचलाय.
बसमध्ये बिघाड झाला आणि चालकानं पहाटे 2:15 वाजता मेहकरजवळ बस थांबवली. इंजिनमधून जेव्हा जळण्याचा वास यायला लागला, रात्रीची वेळ होती, सगळे प्रवासी गाढ झोपेत होते, पण चालकानं प्रसंगावधान दाखवत कमी वेळात सगळ्या प्रवाशांना झोपेतून उठवलं आणि बसच्या बाहेर उतरायला सांगितलं. सगळ्यांचं सामानही या दरम्यान बाहेर काढण्यात आलं आणि अक्षरशः काही क्षणात या बसनं कसा पेट घेतलाय ते आपण बघतोय. पण प्रसंगावधान राखलं आणि इतक्या सगळ्यांचे जीव वाचले, त्यामुळे चालक इक्बाल खान पठाण याचं सगळ्याच प्रवाशांनी कौतुक केलंय. त्यांच्या प्रसंगावधानामुळे आपण बघतोय की तब्बल 35 प्रवाशांचे जीव वाचू शकलेत आणि याच गाडीला जर त्यांनी कुठल्याही पद्धतीने जर वेळेत पावलं उचलली नसती तर किती मोठी जीवितहानी झाली असती हेच या दृश्यांवरून स्पष्ट होतंय, कारण ही पूर्ण बस यात जळून खाक झाली आहे.
मी गाढ झोपेत होतो तरी मामूंनी आम्हाला उठवलं झोपेतून. गाडीला आग लागली, त्यांच्या प्रयत्नामुळे सगळं काही झालंय. कारण की त्यांना जेव्हा कळालं आग लागली होती वगैरे, तर तेव्हा मामूंनी आग सोडून पहिले सगळ्या पॅसेंजरला उतरवलं, लेकरं वगैरे होते, त्यामुळे मामूंच्या प्रयत्नामुळे सगळं काढलं. त्यांनी बॅगेज वगैरे सगळं काही सेफली बाहेर काढलं आणि सगळ्यांना सुखरूप बाहेर काढलं आणि नंतर गाडीने पेट धरला.
आपण बघतोय की आता ही घटना आपण बघतोय आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात संतोष मलोसे आमच्या प्रतिनिधींकडून अधिक माहिती घेऊयात. संतोष, अत्यंत भीषण असा हा प्रकार आहे, पण या चालकाच्या प्रसंगावधानामुळे 35 प्रवाशांचा जीव वाचू शकला.
रेणुका, रात्री 2:30 ही गाडी मेहकरला पोहोचली. पोहोचली असता ड्रायव्हरला या गाडीमध्ये काही बिघाड आढळले असता चालक स्वतः खाली उतरून बघितले तर डिक्कीमध्ये जे इंजनमध्ये आग लागलेली होती. ड्रायव्हरचा सतर्कतेमुळे ड्रायव्हरने सर्वात पहिले सर्व प्रवाशांना बाहेर काढले. यामध्ये 35 प्रवासी व 8 ते 10 लहान मुलं होते. या सर्वांचे प्राण केवळ या चालकामुळे वाचलेले आहे. जेव्हा सर्व प्रवासी खाली आले त्यानंतर चालकाने स्वतः सर्वांचे जे पेटी काही सामान असेल ते स्वतःहून बाहेर काढले. सर्व प्रवाशांनी सर्वात पहिले हात जोडून चालकाचे आभार मानलेले आहे. रेणुका.
धन्यवाद संतोष या माहितीबद्दल. आपण बघतोय की या चालकानं इतकं प्रसंगावधान दाखवलं आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे प्राण वाचू शकले. तर बघूयात चालक इक्बाल खान पठाण या सगळ्या प्रकाराविषयी नेमकं काय सांगतात.
दिखाया मेरे को गाड़ी का प्रॉब्लम दिखाया, गाड़ी गियर शिफ्ट नहीं हो रहा था, इसकी वजह से गाड़ी साइड में लिया. गाड़ी भी साइड में लेने से डिक्की में आग लगा हुआ था. फिर नहीं पहले मैंने पैसेंजर को मैसेज दिया कि नीचे उतरो, गाड़ी आग लगी है. फिर मैंने बाद में फायर ब्रिगेड लगा के गैस से फिर बुझाया, बुझने से और आग भड़क गई. फिर इतने में सब पूरे पैसेंजर नीचे उतर गए, उनका लगेज वगैरह सब नीचे उतार दिया, फिर गाड़ी आग लग गई.
आणि या बातमीनंतर पुढची बातमी. अंडी घेऊन हैदराबाद मार्गे नागपूरकडे येत असलेला एक ट्रक भरधाव वेगात उलटला, त्यामुळे 3 चारचाकी वाहनांचा चुराडा झाल्याची घटना चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा तालुक्यात मांगली गावाजवळ घडली आहे. ट्रक तेलंगणातून नागपूरकडे निघाला होता, पण भरधाव वेगात महामार्गावर असताना या चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक शेजारच्या वाहनांवर कोसळला. या 3 चारचाकी वाहनांची मोडतोड झाली आहे. एक वाहन ट्रक खाली दाबलं गेलेलं आहे आणि दरम्यान या घटनेतल्या 2 जे जखमी झाले त्यांना वरोरा इथल्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी महामार्ग आणि वरोरा पोलिसांनी पोहोचत अपघातातल्या जखमी आणि प्रवाशांची मदत केली. या सगळ्या प्रकरणाचा अधिक तपास आता वरोरा पोलीस करतात. बातमी आहे मराठा आरक्षणावरून पेटलेल्या वादाची, कारण मराठा क्रांती मोर्चानं येत्या 8 तारखेला मुंबईत धडक मोर्चाचा इशारा दिलाय. दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी मराठा मोर्चाचे समन्वयक राजेंद्र कोंढरे यांनी परवा केली. त्यामुळे राज्यात आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. 2 तारखेला म्हणजे उद्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संभाजीराजे छत्रपती आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यात बैठक होणार आहे वर्षा या निवासस्थानी. या बैठकीला मराठा समाजाचे समन्वयक आणि अभ्यासक देखील उपस्थित राहतील अशी माहिती मिळते. एसईबीसी मधील मराठा विद्यार्थ्यांचा समावेश करण्यासंदर्भात संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे बैठकीसाठी वेळ मागितली होती आणि यानंतर ही बैठक होणार असल्याचं कळतंय. सुपर क्रिमिलेयर आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवर या संदर्भात मुंबईत बैठक होईल. बघूयात ओबीसी नेत्यांनी या सगळ्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे.
29मध्ये 10% रिझर्वेशन आता VJNT ABCDला 8% आणि 2% SBCला. तर यामध्ये आता 19% आरक्षण असताना अनेक जिल्ह्यामध्ये हे आरक्षण 5% 6%वर आहे. OBCमध्ये मला असं वाटतं की आरक्षण मागणं म्हणजेच मराठा समाजांनी OBCवर अतिक्रमण करणं आहे. OBCंच्या हक्काचं हिरावण्याचा हा अधिकार आम्ही कोणालाही देणार नाही.
ओबीसीच्या सर्व मंत्र्यांना मी आवाहन करतो, जर आता शेपूट घालण्याची वेळ नाही, शेपूट घालण्याचं काम केलं तर राज्यामध्ये पहिल्या स्टार्टला ओबीसीच्या मंत्र्याला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि जर तुम्ही ताकदीने मंत्री असाल तर मंत्र्याच्या ताकदीने जर तुम्ही फिरण्याचं काम केलं तर या महाराष्ट्रातला ओबीसी जय भगवान महासंघ तुमच्या गाड्या जाळून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आणि या बातमीनंतर पुढची बातमी आहे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्तानं 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ अशी ओळख असलेल्या अंबाबाई मंदिराला देखील आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. 10 ते 12 दिवसांपासून अंबाबाईचं मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. भाविकांना मंदिरांमध्ये सगळे नियम आणि अटी घेऊनच म्हणजे त्याचं पालन करूनच दर्शनासाठी सोडलं जात आहे. नवरात्रीत हे मंदिर बंद होतं, पण सध्या सुट्ट्या सुरू आहेत आणि त्यामुळे मंदिर परिसरात गर्दी पाहायला मिळते. नवरात्रीत विद्युत रोषणाई पाहायला न मिळाल्यानं भाविकांना त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्ताची विद्युत रोषणाई पाहण्यासाठी ही एक पर्वणी ठरते.
आणि जय हिंद सन्मानमध्ये यानंतर आपण पाहणार आहोत साताऱ्याच्या सुपुत्राची शौर्यगाथा. लान्स हवालदार सुनील रोमन यांनी संपूर्ण भारत पाक सीमेवर गाजवलेली मर्दुमकी म्हणजे महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सुनील यांनी गाजवलेल्या पराक्रमांबद्दल त्यांचा शौर्यचक्रानं गौरव करण्यात आला.
Lance Havaldar Sunil Maruti Roman, Jammu and Kashmir rifle रेजिमेंटचा शूर जवान. भारत मातेच्या सेवेत आपलं आयुष्य वेचणाऱ्या सुनील यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक पराक्रम केलेत. त्यातीलच एक अतुलनीय पराक्रम म्हणजे त्यांनी भारत पाक सीमेवर केलेला दहशतवाद्यांचा खात्मा. तारीख 2 नोव्हेंबर 2002, ठिकाण पूंछ सेक्टर, काश्मीर. गुप्तचर विभागाला माहिती मिळाली की मोठ्या संख्येनं अतिरेकी काश्मीरमध्ये घुसखोरी करणार आहेत. ही माहिती सैन्याचं एक अंग असलेल्या घातक पथकाला देण्यात आली आणि या घातक पथकाचं नेतृत्व करत होते लान्स हवालदार सुनील रोमन. रोमन यांच्यासह 10 जवान या तुकडीत होते. सुनील यांच्या या घातक पथकानं छापरिया गावात सापळा लावला. तब्बल 3 दिवस त्यांनी हा सापळा रचला होता आणि शेवटी दिवाळीच्या त्या अमावस्येच्या रात्री जवानांच्या दुर्बिणीतून 21 दहशतवादी घुसखोरी करत असतानाच्या हालचाली टिपल्या गेल्या. जवानांनी तत्काळ कारवाई करत 5 दहशतवाद्यांचा जागीच खात्मा केला, तर काही दहशतवादी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले.
कोणाकडे LMG होती, कोणाकडे AK-47 होती, जे हत्यार होतं त्याने जवळजवळ 2 ते 3 मिनिटात असा धुवाधार फायर केला की त्याच्यामध्ये 5 नक्सलाईट तिथेच ढेर झाले. ढेर झाल्यानंतर जे बाकी राहिले ते आम्ही टॉपवरती होतो आणि टॉपच्या खालच्या बाजूला जे छापरिया गाव सांगितलं ते छापरिया गाव खालच्या बाजूला होतं.
जवानांनी छापरिया गावात कूच केली आणि घरात लपून बसलेल्या 6 अतिरेक्यांचा खात्मा केला. या कारवाईत सुनील रोमन यांच्या नेतृत्वात 21 पैकी तब्बल 17 दहशतवाद्यांना यमसदनी पाठवण्यात आलं. याच कामगिरीबद्दल लान्स हवालदार सुनील रोमन यांचा शौर्य चक्रानं सन्मान करण्यात आला.
माझ्या AK-47मधून लगातार मी फायर चालू केला. 6 AK-47नी त्यांनी माझ्यावरती फायर केला. माझं टार्गेट छोटं होतं, मी फक्त चौकटीत उभा होतो आणि हे घरातल्या पूर्ण भिंतीबरोबर लागले होते. 6 लोक असे पसरून होते. मग मी त्यांच्यावरती फायर केला. पण त्यावेळेला माझं कर्म, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद किंवा माझ्या वरिष्ठांचे मार्गदर्शन जे होतं त्या हिशोबाने जे मी केलं, मला अजूनसुद्धा ते म्हणजे असं वाटतं की ते कसं झालं.
साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यातील भाकरवाडीचे सुपुत्र असलेले सुनील रोमन 1989 साली सैन्यात भरती झाले. सैन्यात जाण्याआधी सुनील यांनी मुंबईतल्या मंगलदास मार्केटमध्ये काही काळ काम केलं. आर्थिक परिस्थिती बेताची होती. कसंबसं शिक्षण पूर्ण करून ते आर्मीमध्ये भरती झाले. कारगिल युद्धातही त्यांनी मोठा पराक्रम गाजवलाय. सुनील यांनी 17 वर्ष लष्करात देशसेवा केली. निवृत्तीनंतरही ते महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत आहेत.
शाळा करत असताना हे करताना मला पहिल्यापासूनच असं हे होतं की बाबा कोणाच्या तरी कामी यावं, कोणाची तरी मदत करावी, असं माझं पहिल्यापासून होतं. त्याच्यामुळं आणि माझे जे जेव्हा मी माझ्या मामांना बघायचो, माझे मामा मिलिटरीमध्ये होते, त्या मामांना बघितल्यानंतर मला पण वाटायचं की नाही मला यांच्यासारखं देशसेवा करायची आणि मला मिलिटरीमध्ये भरती व्हायचं आहे.
सुनील हे जम्मू काश्मीरमध्ये भारत पाक सीमेवर तैनात असताना त्यांच्या कुटुंबियांच्या मनामध्ये प्रचंड भीती होती. मात्र सुनील रोमन देशासाठी लढत असताना त्यांच्या पत्नी मंदा यांनी संपूर्ण कुटुंबाचा सांभाळ केला.
मनात असं भीती वाटायची, पण त्यांना सगळं सांगा असू द्या, सगळं ठीक आहे. सांगतात की बाबा हां फोन आला आहे, हां बाबा हाय व्यवस्थित आहे. मित्र लोक येत होते ते पण सांगायचे की बाबा रोमन ठीक आहे म्हणून शनी. मग त्याच्यामुळं मग मला जरा थोडा धीर यायचा. पण मी पूर्ण दिवस देवावर विश्वास ठेवला की बाबा तू सुखरूप ठेव, किती पण उशीर लागू दे, भले नाही 6 महिने आले तरी चालतील, पण तू व्यवस्थित ठेव. म्हणजे बस माझा माणूस मला यायला पाहिजे, बाकी काही नको मला.
प्रचंड मेहनती आणि मनमिळावू स्वभावाच्या सुनील रोमन यांनी लष्करामध्ये असताना आपल्या कामाचा ठसा उमटवला. साताऱ्याच्या ग्रामीण भागातल्या तरुणाने मिळवलेलं शौर्यचक्र म्हणजे गावखेड्यातल्या तरुणांसाठी मोठा आदर्श आणि प्रेरणा आहे. अशा वीर लान्स हवालदार सुनील मारुती रोमन यांच्या कर्तृत्वाला News18 लोकमतचा सलाम.
आणि शौर्यगाथेनंतर आपण बघणार आहोत मिशन पाणी ही मोहीम गेल्या काही दिवसांपासून आम्ही राबवतोय आणि बघूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
हॅलो, हे तुमच्या सेप्टिक टँकच्या बाबतीत आहे का?
हां, आपल्या टँकला खाली करावं लागेल.
तुमचं गाव कुठे आहे? मी 25 वर्षापासून नरसापूरलाच हे काम करत आहे. जेव्हा ग्राहकांना आपल्या सेप्टी टँकचा उपसा करायचा असतो तेव्हा ते आम्हाला कॉल करतात.
మీది ఏ ఊరండి?
आम्ही त्यांचा पत्ता आणि सेप्टिक टँकच्या प्रकाराची माहिती घेतो आणि सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही आमची गाडी पाठवतो.
पहिल्या काळी सिवेजला मॅन्युअली हटवलं जात होतं आणि रस्त्यावर फेकून दिलं जात होतं. हे खूप गैरसोयीचं होतं. सेप्टिक टँक सफाईची ही स्वच्छ आणि सुटसुटीत पद्धत आहे. लोक त्यावर खूप अवलंबून राहतात. व्यंकटलक्ष्मी व्यक्तिगतरित्या याची माहिती घेतात. लोक त्यांच्या सेवांना पसंती देतात.
आणि स्पेशल रिपोर्टनंतर आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी. आज राज्यात पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांमध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजप नेत्या पंकजा मुंडे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या होत्या आणि प्रचारानंतर पंकजा मुंडे यांनी आता स्वतःला विलगीकरणात त्या गेल्यात अशी माहिती कळते. काल रात्री त्यांनी उशिरा या संदर्भातलं ट्विट करत याबद्दलची माहिती दिलेली आहे. बघूयात त्यांनी नेमकं ट्विट काय केलंय. मी पंकजा गोपीनाथ मुंडे आपल्याला आवाहन करते, आपण शिरीषजी बोराळकर यांना पहिल्या पसंतीचं मत देऊन विजयी करावं. मला सर्दी, खोकला आणि ताप आहे, त्यामुळे मी जबाबदारी स्वीकारून आयसोलेट झाले आहे. अर्थाचे अनर्थ करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करावे आणि बोराळकरांच्या पारड्यात पहिली पसंती टाकावी असं आवाहन त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून केलं आहे. या बातमीचे अपडेट्स आपण येणाऱ्या बुलेटिनमध्ये घेत राहणार आहोत. आत्ता या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.